हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहे सर्वजण? तर सर्व माझ्या गोड ताई, प्रिय मैत्रिणींचं पुन्हा एकदा Vanita Recipe या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर चला तर मग बघा, सकाळचे 11:45 वाजलेले आहेत आणि आज आहे अमावस्या. तर आम्ही आता मंदिरात निघालेलो आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ बघितल्यानंतर एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एक लाईकमुळे 5 जणांना व्हिडिओ पुढे जातो, त्याच्यामुळे लाईक नक्की करा. तर चला आता आम्ही निघालेलो आहे मंदिरात. आज अमावस्या आहे, तर सगळं माझं काम आवरलेलं आहे आणि मला दाखवते सगळं कामाचं झालेलं आहे. तर चला आता 11:45 वाजलेले आहेत आणि दिसत असेल तर चला तर मग 11:45 वाजलेले आहे. तर आता 12ला आरती चालू होते आणि 12:30पर्यंत आरती असते. त्यानंतर मग पुढे महाप्रसाद असतो. तर बघूयात, वेळ भेटला तर आम्ही महाप्रसाद घेणार आहे, नाही तर मग बघूयात मंदिरात गेल्यानंतर. पण अमावस्याला ना आमच्या इकडे ना खूप गर्दी असते आणि ते अमावस्याला गर्दीच असते, त्याच्यामुळे चला म्हटलं आता मंदिरातून पहिले जाऊन येऊ आणि त्यानंतर मग मंदिरातून आल्यानंतर परत मला बाजारला पण जायचं आहे. तर आज आहे आमचा आठवडी बाजार, म्हणजे रविवारचा आमच्याकडे बाजार भरतो. तर चला तर मग व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू बघा. 12ला 5 कमी आहेत. चल चला शिव. झाली तिथे आरती चालू.
तर आहे ना, तर इकडे ना आरती वगैरे झाली आणि इकडे बघा आता महाप्रसाद घेण्यासाठी सगळेजण इकडे ना अशा लाईनीने सगळेजण असे बसलेले होते. तर ना भरपूर म्हणजे भरपूर गर्दी होती. तर तुम्ही बघत असाल आज अमावस्या आहे, तर परगावची ना भरपूर पब्लिक येत असतात दर्शन घेण्यासाठी. तर म्हटलं चला, तर आम्ही पण आज खूप दिवसातून आम्ही मंदिरात आलेलो होतो दर्शन घेण्यासाठी. म्हणजे अमावस्येला आम्ही प्रत्येक अमावस्येला आम्हाला नाही यायचं होत, असं कधीतरी मग आम्ही असं येत, मग आम्हाला वेळ भेटेल तेव्हा. पण आज ना खूपच गर्दी होती आणि आज जेवण पण दोघं तिघांचं कोणीतरी दिलेलं होतं त्यांनी महाप्रसाद. इकडे बघा, ते इकडे जेवण वगैरे वाढायचं चाललेलं होतं. तर या सर्वांनी महाप्रसाद घेण्यासाठी.
चला ताईंना बघा, मी आत्ताच घरी आले आणि आत्ताच मंदिरातून जेवण वगैरे करून आले. तर तुम्ही बघितलं असेल, खूप म्हणजे खूपच गर्दी आहे आज अमावस्येची मंदिरात. आणि तर आत्ता ना 1:30 वाजलेला आहे आणि 1.5 तास झालं गेलेलो मंदिरात. तर चला, तर मी इतकं गरम झाले ना, इतकं ऊन लागते ना, असे उन्हाचे चटके बसतात ना, काय बोलायचं काम नाही. खूप म्हणजे खूपच ऊन आहे. आणि बघा मला एकदम असं असं घाम आल्यासारखं झालं. असं जरा आराम करणार आहे. तर मग 4 वाजता बाजारात जाणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि संध्याकाळी भाजीपाला वगैरे घेऊन येणार आहे, तर तो पण व्हिडिओ तुमच्याशी मी नक्की शेअर करेन. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तर आता इकडे ना दुपारचे 2-2:30 वाजलेले होते. तर माझे मिस्टर जेवायला आलेले होते. तर इकडे ना आमच्या जाऊबाईंनी भेळ केलेली होती, तर ती भेळ दिलेली होती खायला. तर इकडे आम्ही सगळं ना आम्ही सर्वजण इकडे भेळ खायला बसलेलो. तर ना खूप म्हणजे खूपच छान केलेली होती भेळ. आणि मंदिरातून आम्ही जेवण करून आलेलो होतो आम्ही दोघी तिघी. आणि कारण माझे मिस्टर नव्हते आले मंदिरात जेवण करण्यासाठी. तर आता बघा इकडे मिस्टरने येताना ना कलिंगड आणलेलं होतं. तर आता हे आहे ना कलिंगड कापून आता आम्ही सर्वांनी खायला घेतलेलं होतं. तर इतकं छान होतं ना, असं लालसर असं खूप छान होतं आणि गोड पण होतं. तर
पाहिजे होतं का हा
मम्मा? दीदीला खायला देऊ का? दीदी हा.
मीठ आणू आणि ते
एकच पोट खा की लय भारी आहे.
पकड. काय नाही.
गोड आहे, मध्ये गोड आहे, खाली आंबट आहे. हो. चेंज झाला अर्धा घंट्यात.
मस्त आहे.
आजपासून बलिदान मास सुरू झाला.
काय?
बलिदान मास.
हो, आजपासून नॉनव्हेज.
संभाजीराजांना आज कैद केलं आणि आजपासून 40 दिवस त्यांच्यावर अत्याचार केलं म्हणजे
आजपासून ना नॉनव्हेज पाळते ती माणसं.
लय जण पाहते, म्हणजे तीच नाही, बऱ्याच गोष्टी पाहतात.
8 दिवस पाळतात नॉनव्हेज. चहा ठेवलेला आहे मी. तर ब्लॅक टी मी देणार आहे माझ्या मिस्टरांना आणि मिस्टरांसाठी ब्लॅक टी केलेली आहे मी. आणि आता आम्हाला दूध टाकणार आहे त्याच्यात. अंदाज पाण्याची साखर टाकलेली आहे. ह्याच्यात दूध घालून घेते. काय बघा किती आलेली आहे बघा.
करावं लागतो. सकाळ, दुपार, संध्याकाळ तीन वेळा.
तर इकडे बघा, हे बीट आणलेलं आहे मी, अर्धा किलो आणलेला आहे 20 रुपयाचं. आणि फरसाण आणलेला आहे मी 50 रुपयाचा. आणि ढोबळी आहे हे बघा, ते 25 रुपयाचे अर्धा किलो आणलेले आहे. आणि इकडे 2 कोथिंबीरच्या पेंड्या आणलेल्या आहेत. हे बघा, 10 रुपयाला एक पेंडी आहे आमच्याकडे. आता उन्हाळा उन्हाळा आहे त्याच्यामुळे भरपूर भाजीपाला महाग आहे. आणि तिकडे शेवग्या शेंगा पण आणलेल्या आहेत मी.
आणि इकडे ह्याच्यात वाटाणा आहे आणि इकडे खाली टोमॅटो आहेत. हे बघा, टोमॅटो आणलेले आहेत खाली. ह्याच्यात मी टोमॅटो आणलेले आहेत. 1 किलो टोमॅटो आहेत 20 रुपयाची. आणि पावटा आहे बघा खाली याच्या 30 रुपयाचा अर्धा, 40 रुपयाचा अर्धा किलो, 80 रुपये किलो. खूप महाग आहे पावटा. हे पावटा आहे 40 रुपयाचा अर्धा किलो, वाटाणा 40 रुपयाचा अर्धा किलो, टोमॅटो 20 रुपये किलो आणि हे बीट आहे 40 रुपये किलो. मी अर्धा किलो आणलेला आहे 20 रुपयाचा. डोंगरी 25 रुपयाची अर्धा किलो आणि कोथिंबीर 20 रुपयाची. शेवगी शेंग आमच्याकडे 20-25 रुपये पावशेर आहे. हे देशी आहे, 20 रुपये पावशेर. आणि तो फरसाण आणलेला आहे. आणि बाकीची भाज्या आहेत थोड्याफार फ्रीजमध्ये. तेच व्हिडिओचा एंड करते, परत भेटूयात.